आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी मतदार याद्या अद्ययावत करण्यासाठी जिल्ह्यात विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम तसंच घरोघरी जाऊन सर्वेक्षण मोहीम राबवण्यात आल्याची माहिती यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली. विशेष म्हणजे अंतिम मतदार यादीतील नवीन मतदारांच्या टक्केवारीत लक्षणीय वाढ झाली आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आता मतदार यादी आपली फायनल पब्लिश झाली आहे, तरी कंटिन्युअस रिव्हिजन आपल्याकडे चालूच राहणार आहे. त्यामुळे जे आपले सर्व मतदार आहेत त्यांना मी सुद्धा विनंती करतो आहे की त्यांनी मतदार यादीमध्ये त्यांचे नाव बरोबर आहे किंवा नाही, नाव नसेल किंवा नाव त्यांच्या चुकीचं आलं असेल किंवा दुसरं काही इश्यू असेल तर ते परत आपल्याकडे अर्ज करू शकतात. ती कारवाईसुद्धा आम्ही करणार आहोत. आणि तसेच जे नवीन मतदार आहे आणि जे महिला मतदार आहेत त्यांनासुद्धा आम्ही आज विनंती करतो आहे की त्यांनीसुद्धा जास्तीत जास्त त्यांची मतदार नोंदणी करून घ्यायची आणि जे आपल्याकडे पुढील वर्षामध्ये लोकसभा आणि विधानसभाची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदान करून आपला कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आणि आपला जे लोकशाहीच्या प्रती आपली जबाबदारी आहे ती सर्व लोकांनी पूर्ण करायची आहे.